आम्ही सिद्धेश्वर मंदिर पळवे बुद्रुक या ठिकाणी देवदर्शनासाठी गेले असताना श्रावणी तिसऱ्या सोमवारी अन्वित खूप छान खेळत गेला. त्यानंतर आम्ही पहिल्या मंदिरात गेलो. तिथनं विहिरीमधनं पाणी काढले आणि पाणी काढून शिवशंकराला या ठिकाणी आम्ही अभिषेकसुद्धा केला. शिवशंकराचा अभिषेक हा अन्वितबरोबर मीही केला. तसेच अन्वितने त्याचे दर्शनसुद्धा घेतले शिवशंभूचे. त्यानंतरनं पुढे जाऊन आम्ही एक छोटंसं फोटो सेशनही केले. फोटो सेशन झाल्यानंतरनं आम्ही तिथनं परत माघारी निघालो. पहिल्या मंदिराचं आमचं दर्शन एकदम व्यवस्थित झालं. नंतरनं दुसरं मंदिर जे सिद्धेश्वराचं मेन मंदिर आहे तिथं गेलो. तिथं गेल्यानंतर अनितने पहिल्यांदा दर्शन घेताना घंटा वाजवला. हा त्याचा व्ह्यू दिसतो. मस्त मंदिर आहे. मंदिरात गेल्यानंतर खूप प्रसन्न वाटते. गेल्यानंतर.